बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. राज्याचे चाणक्य म्हणून ख्याती असलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या व्यक्तिमत्वाचा एक नवा आगळा वेगळा अध्याय समोर आलाय. एरवी त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस आपल्या गाण्यांसाठी चर्चेत असतात. महाशिवरात्रीच्या निमित्तानं अमृता फडणवीस आणि शंकर महादेव यांनी गायलेले देवाधिदेवा गाणे रिलीज झाले. खरे मात्र चर्चा सुरू झाली ती देवेंद्र फडणवीस यांच्या गीतकार असल्याची. देवाधिदेवा या गाण्याचे बोल देवेंद्र फडणवीसांनी लिहिले आहेत. यामुळे एरवी महाराष्ट्राच्या सत्ताकारणातील डिरेक्टर असलेले देवेंद्र फडणवीस आता गीतकार झालेत. त्यामुळे सोशल मीडिया ते राजकारण यावर चांगलीच चर्चा रंगली आहे. महाकाल देवाधिदेव शंकर म्हणजेच हिंदूच्या आस्थेचा आणि श्रद्धेचा विषय. महाशिवरात्रीला हिंदू सणांमध्ये मोठं महत्व आहे. देवाधिदेव हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लिहिलेले महादेवांवरील गाणे महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर रिलीज झाले. याची माहिती स्वतः ट्विट करून देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. City News Buldana.